आरोग्य विभागाकडून उपोषणकर्त्यांची चेष्टा, बदली झालेल्या अधिकाऱ्याला पाठवले चर्चेला. मनोज माळी यांचे कराड येथे दुसऱ्या दिवशीही उपोषण सुरू. कराडच्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयासमोर 2 दिवसापासून उपोषणास बसलेले मनोज माळी व भानुदास डाईंगडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आरोग्य विभागाने चक्क पुणे येथे बदली झालेले अधिकारी व ज्यांच्यावर उपोषणकर्त्यांनी आरोप केले आहेत असे अधिकारी पाठवून चेष्टा केल्याचा आरोप मनोज माळी यांनी केला आहे. मात्र आरोग्य विभाग जर अजूनही गांभीर्याने घेत नसेल तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा मनोज माळी यांनी दिला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
जय शिवराय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या विविध मागण्यासाठी कालपासून आपण उपोषण बसलो आहे. याची दखल घेऊन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक मान्य विकास वर्गे व दुसऱ्या शल्यचिकित्सक कुलकर्णी मॅडम या आज उपोषणाला भेट दिली. चर्चेसाठी आम्हाला बोलवलं पण त्यांनी. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की विकास वर्गे जे RMO आहेत त्यांची ऑलरेडी बदली झालेली आहे. बदली होऊन ते पुण्याला गेले, पुण्यात त्यांनी चार्ज पण घेतला आहे. जो माणूस इथं आहेच नाही अशा माणसाला ह्यांनी इथं का पाठवलं? दुसऱ्या कुलकर्णी मॅडम आहेत, त्यांच्यावरती आपण पहिलीच ऑलरेडी डॉक्टर राजेश शेळके यांच्या प्रकरणामध्ये तक्रार केली होती. तेच मूळ तक्रार म्हणजे आरोपी म्हणून आपण त्यांना पिंजऱ्यामध्ये ठेवले. म्हणजे अशा दोन लोकांना सिव्हिल सर्जन करपे यांनी इथं पाठवून आमची म्हणजे उपोषणकर्त्यांची चेष्टा लावली का त्यांनी? ह्या विषयासंदर्भात करपे गंभीर नाही आहेत का? गेल्या 8 दिवसामध्ये आपण त्यांना निवेदन दिले होतं. त्या निवेदन दखल घेऊन त्यांनी कुठलंही पत्रव्यवहार आपल्याशी केला नाही. उपोषणाशी बसू नका, परावृत्त व्हावं असं कुठलंही त्यांचं नाही आहे. त्यांचा फक्त एकच आहे, सिव्हिलमध्ये जे काय अनागोंधळ कारभार चाललेला आहे, पैशाचा जो बाजार चाललेला आहे, फक्त त्यांच्यावरच त्यांचं लक्ष आहे. बाकी कशाचं त्यांचं काही घेणं नाही आहे. आमरण उपोषणाची जर त्यांनी चेष्टा लावली असेल तर याचं प्रत्युत्तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या वेगळ्या प्रहार त्यांना देण्यात येईल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.